नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पंचवीस सप्टेंबर सायंकाळचे साडेपाच वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच सव्वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान राज्यात पाऊस कसा राहील, डिप्रेशनमुळे कोणत्या भागामध्ये अतिवृष्टी होऊ शकते, सविस्तर अंदाज आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज जर तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर गडचिरोलीमध्ये मुसळधार पाऊस झाला. भंडारा, गोंदिया, चंद्रपूरमध्ये मध्यम ते जोरदार, विदर्भाच्या इतर काही ठिकाणी हलक्या मध्यम सर पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. मराठवाडा विभागातही क्वचित हलकासा पाऊस पाहायला मिळाला. उत्तर महाराष्ट्राकडे जळगावच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाची नोंद झाल्या आणि कोकणातही हलक्या पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. मात्र गेल्या काही दिवसांच्या तुलनेत राज्यातील पाऊस ओसरला आहे, पण पुन्हा एकदा राज्यात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. कारण बंगालच्या उपसागरात या ठिकाणी एक चक्राकार वारी ओडिशा किनारपट्टीच्या आसपास आहे, दुसऱ्या चक्राकार वारी इकडे पूर्वेकडील भागात आहे आणि या दोन्हीच्याच प्रभावाने एक कमदाबाचं क्षेत्र या ठिकाणी बंगालच्या उपसागराच्या या भागामध्ये पाहायला मिळेल. हे कमदाबाचं क्षेत्र येत्या बारा तासात पाहायला मिळण्याची शक्यता आहे आणि तिथून पुढे याची तीव्रता वाढून हे डिप्रेशनसुद्धा बनण्याचा अंदाज आहे. आणि हेच डिप्रेशन पश्चिम दिशेला सरकत तेलंगणा किंवा मा महाराष्ट्राकडे सुद्धा येणार आहे आणि याचा प्रभाव मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकण या विभागामध्ये विशेष करून पाहायला मिळेल. खास करून दक्षिणेकडील भागात जे ज्यापासून डिप्रेशन जाते त्याच्या दक्षिण आणि पश्चिम भागात त्याचा जोर अधिक असतो. तर तो कुठे असेल आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला सविस्तर माहिती देऊ. व्हिडिओच्या शेवटी साप्ताहिक अंदाज जो आहे तो सुद्धा दिलेला आहे आणि आपला अंदाज आणि हवामान विभागाचा अंदाजही तो असेल, त्यामुळे त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्या. बाकी चक्राकार वाऱ्यांच्या स्वरूपामुळे जो पूर्व विदर्भात पाऊस अपेक्षेप्रमाणे पाहायला मिळतोय. आताही गडचिरोली, भंडारा, गोंदियाकडे पावसाचे ढग आहेत, मेघगर्जनेचं पावसाचे ढग आहे ते. त्यानंतर वाशिम, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, लातूर या ठिकाणी ढगाळ हवामान आहे आणि काहीशा हलक्या मध्यम पाऊस सरी विखुरलेल्या स्वरूपात या ठिकाणी असतील. तसेच हलक्याशा सरी इकडे अहिल्यानगरच्या दक्षिण भागात, पुण्याच्या एक दुसऱ्या भागामध्ये ढगाळ वातावरण आहे, क्वचित हलक्याशा सरी होतील. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज या ठिकाणी इतर भागांमध्ये नाही. आणि रात्रीचा जर आपण आज रात्रीचा अंदाज घेतला तर अमरावतीच्या उत्तर भागांमध्ये गडगडाट पाऊस होईल. त्यानंतर आज रात्री वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच जर आपण तालुकानिहाय पाहिलं तर गडचिरोलीतील जवळ जवळपास सर्वच तालुक्यांमध्ये, मग गडचिरोली असेल, चामोर्शी असेल, त्यानंतर मग त्याच्या आसपासचे जे काही भाग आहेत अजून आरमोरी, धानोरा, देसाईगंज, कुरखेडा या भागामध्ये गडगडाट पाऊस होईल. एटापल्ली, अहेरीच्या आसपासही पावसाच्या सरी रात्रीसाठी दिसतील. मुलचेराकडे सुद्धा पाऊस होईल. भंडाऱ्यातीलही काही ठिकाणी, नागपूरच्याही बऱ्यापैकी भागांमध्ये आज रात्री गडगडाट आणि पावसाच्या सरी दिसतील. नांदेडमध्ये बहुतांश ठिकाणी पाऊस राहील. परभणी याचा काय भाग असेल पूर्वेकडे त्या ठिकाणी सुद्धा हलक्याशा सरी या पाहायला मिळतील.
यानंतर कोल्हापूरच्या दक्षिण भागातही थोडासा पावसाचा ढग आहे, पण मोठ्या क्षेत्रावरती जो पाऊस असेल तो विदर्भात दिसेल आणि थोडासा अमरावतीच्या उत्तर भागात जो आहे धारणी अकलदरा या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह चांगला पाऊस रात्रीसाठी पाहायला मिळू शकतो. यानंतर जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्याच्या अंदाजानुसार जी काय पावसाची शक्यता आहे ती अशी की चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी आणि लातूरचे काय भाग असतील मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. हा पाऊस काही ठिकाणी रात्री उशिरा पाहायला म्हणजे उद्या रात्री उशिरा पाहायला मिळेल आणि काही ठिकाणी दुपारनंतर सुद्धा हा पाऊस राहील आणि हा जो पाऊस असेल तो मुसळधार स्वरूपाचाच राहणार आहे. त्यासोबतच सात सोलापूर पूर्व, धाराशिव, बीड, जालना, बुलढाणा, अकोल्याचे काही भाग पूर्वेकडील, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी राहतील. त्यानंतर जळगावचे काय थोडेसे दक्षिणेकडील भाग, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे पूर्व भाग, अहिल्यानगर, पुणे, सातारा पूर्व या ठिकाणी, सांगली पूर्व या ठिकाणी मेघगर्जनेसह विखुरल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी राहतील. त्यानंतर कोकणात मध्यम सरींची शक्यता राहील. मध्य महाराष्ट्राच्या इतर ठिकाणी सुद्धा ढगाळ हवामानासह क्वचित हलक्याशा पाऊससरी होतील, पण नंदुरबार, धुळे इकडे आणि जळगावच्या उत्तर भागाकडे विशेष मोठ्या पावसाचा अंदाज मात्र नाही आहे. आणि मध्य महाराष्ट्राच्या मधल्यापासून पश्चिमेकडे सुद्धा विशेष मोठा पाऊस होण्याची शक्यता सध्या दिसत नाही. यामध्ये काय बदल झाला तर उद्या सकाळच्या अपडेटमध्ये सुद्धा तुम्हाला माहिती देण्यात येईल. आता आपण हवामान विभागाचे इशारे पाहूयात आणि त्यानंतर आठवड्याचा अंदाज पाहूया. तर हवामान विभागाच्या इशाऱ्यांनुसार उद्या सव्वीस तारखेला बुलढाणा, त्यानंतर इकडे वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव या ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा अलर्ट आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट आणि पुणे घाट या ठिकाणी हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. त्यानंतर पालघर, नाशिक घाट, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर पूर्व, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यानंतर अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. तर नंदुरबार, धुळे आणि जळगावकडे हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता आहे. विशेष धोक्याचे इशारे या उत्तरेकडील तीन जिल्ह्यांना नाही. त्यानंतर सत्तावीस तारखेचे जर आपण इशारे पाहिले तर नांदेड, लातूर आणि धाराशिव मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. म्हणजे एकशे पंधरा मिलीमीटर किंवा त्याहून अधिक पाऊस होण्याची शक्यता आहे, त्यामुळे सावध राहा.
त्यासोबतच पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट अतिवृष्टीचा ऑरेंज अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणजे दोनशे मिलीमीटरहून काही ठिकाणी अधिक पाऊस होऊ शकतो असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. पालघर, नाशिक घाट, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर पूर्व, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ या भागामध्ये हवामान विभागाने मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. त्यासोबत नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना तसेच वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. आता आपण पाहूयात की हवामान विभागाचे मॉडेल काय दाखवते आणि त्याच्यानंतर आपण पाहूयात की आपला काय अंदाज आहे. तर हवामान विभागाच्या मॉडेलनुसार या आठवड्यामध्ये कोकण आणि घाट विभागामध्ये राज्यात सर्वाधिक पाऊस होण्याची शक्यता दाखवत आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ याही ठिकाणी जास्त प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे आणि पूर्व विदर्भाकडे हा पाऊस थोडासा इतर भागांच्या तुलनेत थोडासा कमी राहील. आणि आपण सरासरीचा नकाशा पाहिला तर कोकण विभाग आणि घाट विभाग पूर्ण डार्क निळा रंग दिसतोय, म्हणजेच या ठिकाणी खूप जास्त पाऊस होईल. मध्य महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात थोडासा भाग वगळता मध्य महाराष्ट्राचे मध नाशिकपासून दक्षिणेकडील भाग, मराठवाडा संपूर्ण आणि पश्चिम विदर्भ याही ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्राचे धुळे, नंदुरबारचे भाग आहेत आणि इकडे चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदियाचे काय भाग आहेत पूर्व विदर्भातील किंवा नागपूरचे भाग आहेत, याही ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पाऊस होण्याचाच अंदाज हवामान विभागाच्या या मॉडेलनुसार दिसतोय. त्यानंतर N C M R W एफचा जर अंदाज पाहिला तर यामध्ये मराठवाडा विभाग आणि उत्तर कोकणामध्ये आणि उत्तर कोकणानंतर उत मध्य महाराष्ट्राच्या घाट विभागातील काही ठिकाणी जास्त पाऊस होण्याचा अंदाज दाखवतोय आणि इतर ठिकाणी सुद्धा पाऊस असेल पण सर्वात जास्त पाऊस या ठिकाणी राहील असा याचा मॉडेल दाखवतोय. आणि मराठवाडा आणि उत्तर कोकणात नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. अतिवृष्टी तर होण्याची शक्यता दाट दिसते. त्यानंतर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा राहिलेला भाग किंवा विदर्भाची भाग असेल याही ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पावसाचाच अंदाज आहे. आणि आपला जर वैयक्तिक अंदाज पाहायला गेलो तर या आठवड्यामध्ये मराठवाडा विभागात तर अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. जी जास्त पाऊस होण्याची शक्यता असणारे जिल्हे आहेत नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, अहिल्यानगर, ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, पुणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर या ठिकाणी खूप मोठा प्रभाव या डिप्रेशनचा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि या व्यतिरिक्त इतर ठिकाणी सुद्धा मग नाशिकपासून इकडे पूर्व विदर्भाचे काय भाग असेल, दक्षिणेकडील भाग असेल, दक्षिण कोकणाचे काय भाग असेल याही ठिकाणी प्रभाव ज्या प्रा पावसाचा राहील. मध्यम ते मुसळधार पाऊस याही ठिकाणी पाहायला मिळेल, पण जो जास्त धोका आहे तो निळ्या रंगात जा आहे. आणि नंदुरबारच्या काय भागामध्ये पावसाची शक्यता आहे पण थोड्याफार प्रमाणात म्हणजे इतर भागांच्या तुलनेत जरा कमीच आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सोबत आपल्या आवडत्या चॅनलला जर आर्थिक मदत करायची असेल तर जॉईन बटन दाबून मेंबरशिप घ्या.